नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं अ, जवळजवळ दहा दिवसांनी स्वागत करते. दहा दिवस मी ब्लॉगच केला नव्हता, कारण तुम्हाला तर माहितीच होतं, अ, फ्रायडेला, अ, गुरुवारी मी ब्लॉग केला आणि त्याच्यानंतर अ, शुक्रवारपासून ब्लॉगच केला नाही, कारण मला इतका त्रास झाला, खोकल्याचा इतका त्रास झाला की मी अजिबात काहीच करू शकत नव्हते. आणि आता जवळजवळ त्या गोष्टीला दहा दिवस झाले, दहा बारा दिवस झाले आणि आता माझी तब्येत हळूहळू रिकवर व्हायला लागलेली आहे आणि त्यामुळे मग मी आज ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर जवळजवळ बारा दिवसांनी मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि म्हटलं आता हळूहळू सुरू करायला पाहिजे, कारण खूप दिवस झाले ब्लॉगमध्ये पण बराच दिवस म्हणजे ब्लॉग केला नाही आणि मलासुद्धा करमत नव्हतं. तर आता थोडीफार तब्येत माझी बरी वाटायला लागली, मला पण बरं वाटायला लागलं, त्यामुळे मी ब्लॉगला सुरुवात केली आहे. आता मी जरा बाहेर जाते, कारण मला घरात बसून खूप कंटाळा आलेला आहे. तर आता थोडा वेळ मी गार्डनमध्ये बसणार आहे आणि केतकी सोबत आहे माझ्या. तर चला, तर आता मी आणि केतकी गार्डनमध्ये निघालो. जरा गार्डनमध्ये बसते म्हणजे जरा फ्रेश वाटेल मला पण. तर चला आता डायरेक्ट गार्डनमध्ये भेटूया आपण. तर आता मी आणि केतकी आलेलो आहोत गार्डनमध्ये आणि बसते जरा. थोडा थोडा दम लागतोय मला चालताना, जास्त नाही, पण म्हटलं ट्राय करूया, आता जरा बाहेर पडूया, कारण घरात बसून बसून सारखं आजारी असल्यासारखं फिलिंग येते. म्हणून मग केतकीला म्हटलं माझ्यासोबत ये. तिला आता जायचंय थोड्या वेळात मैत्रिणींबरोबर गप्पा टप्पा करायला, परंतु मी तिला बोलली माझ्याबरोबर थोडा वेळ थांब म्हणून. तर आता आलं गार्डनमध्ये, मला दाखवते गार्डन मी, थांबा. तर हे असं छोटंसं गार्डन आहे, खूप मोठं असं नाही आहे, पण सकाळी सकाळी इथे सगळे वॉकिंग करायला येतात. आणि केतूला फोन आलाय.
दारू.
छान वाटतं जरा थोडा वेळ रिलॅक्स. त्या साईडला आहे म-, मुलांना खेळायला वगैरे. आणि आता मी आणि केतकी इथे बसलोय. गवतावरून चाल ना जरा, बरं वाटेल.
तू नीट चाल, धडपडली जाता.
<laughs> शूज काढ आणि बघ चाल बरं, कसं वाटतंय बघूया. थंड वाटतंय का बघूया.
तुला आठवतं इथे बसून माझा एक असा फोटो आहे
हम्म, काढू का फोटो?
होता, तो तू असाच काढलेला इथे उभे राहून.
ओके, फोटो काढू का?
नको.
ते आम-, आता गार्डनमध्ये जरा केतकीला सांगितलं गवतावरती जरा चाल, छान वाटतं जरा. ती पण चालणार आहे, कारण अजून एवढा अंधार नाही पडलाय, त्यामुळे काय हरकत नाही गवतावरती चालायला. कसं वाटतंय की तू
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
गवतावरती चालायला? तरी गवत विरळ विरळच आहे.
हम्म.
हिरवगार असं नाहीये, है ना?
हम्म.
आणि काय, केतकी आमची मावशीकडे पण जाऊन आली. मी एवढ्या दिवसामध्ये ब्लॉग केलाच नव्हता. तर कसं वाटलं मावशीकडे गेल्यावरती?
मज्जा केली.
कारण काय आता तिचे दहावीचे क्लासेस सुरू होणार आणि स्कूल पण सुरू झाले तिचे आजपासूनच. आता ती उद्यापासून स्कूलला जाणार आहे, त्याच्यामुळे मग परत बिझी होणार आणि मग त्यामुळे वेळ मिळणार नाही तिला. म्हणून मग मीच म्हटलं जा मावशीकडे. जर चार दिवस मावशीकडे जाऊन आल्यामुळे तिला जरा बरं वाटलं, रिलॅक्स झाली आता ती अभ्यास करायला, हो ना?
हम्म.
तरी एवढं थंड नाही वाटत आहे ना?
कसं वाटतंय?
छान वाटतंय. गवत अजून सॉफ्ट पाहिजे होतं जरा,
हम्म.
एकदम विरळ विरळ आहे. ते काय काही समजत नाही, कसलं फळ आहे काय माहिती.
मला लागलाय त्याला.
नारळासारखं वाटतंय पण ते नारळ नाही आहे, वेगळंच काहीतरी आहे.
तेच पडतंय तू सारखं.
वरती बघ, चंद्र बघ, चंद्र
येस.
एकदम वरती दिसतोय बघ, छोटासा. ते खेळायला घेऊया का?
ए ते वाला गेम खेळूया. दोन फेकायचे, एक पकडायचं. म्हणजे एक फेकायचा, नाही नाही तीन फेकायचे, एक प- काय ते असंच आहे ना काहीतरी.
विसरली मी त्याला, सागर गोटे खेळायचो आम्ही.
हा तीन असतात. पहिले एक पकडायचा उडून.
हा आहे बघ, पाच भेटले बघ.
पाच त्या बाजूने इकडे पण आहे.
बसूया खाली.
हा बस.
हे ओलं नक्की. सहा घेतलेत ना,
हम्म.
एक घ्यायचा. ऐकू प्रॅक्टिस गेली आहे.
अय्यो. <laughs>
यू
अरे एकच हाताने पकडायचंय.
नाही जमत आहे.
ते खूप मोठे आहेत.
हा हातात नाही बसत. एक एक खेळूया.
अरे दोन हाताने घेतीये.
दोन हाताने कुठे घेते ग?
असं हात दुसरा पकडतीयस. बघ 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 बघ.
हा तू खेळून दाखवणार आहे, बघूया. हा खेळ.
थांब, मी छोटं करते तो. आता केतू खेळणार आहे, बघू आता.
अरे हातातच नाही आला.
का जमेल जमेल, खेळून खेळूनच जमतं ते.
अरे
तुम्ही असे गेम कधी खेळला नाहीत ना, त्यामुळे. आम्ही आमच्या लहानपणी असंच खेळायचो, सागर गोट्याने खेळायचो. आता हे काय आपल्याला वेगळंच मिळालं. किंवा दगडांनी खेळायचं, छान छोटे छोटे दगड घ्यायचे.
अरे हे हातातून सटकतंय
प्रॅक्टिस तर कर.
बघ, एक पकडला ना दुसरा सटकतोय माझ्या.
नाही सटकत, नाही सटकत बघ तरी. हा मग
आता काय करायचंय?
ए बाय, एकदा सगळे एक एक चे उचलायचे, दोन दोन घ्यायचे.
एक फेकायचं आणि दोन घ्यायचे की दोन फेकायचे आणि एक घ्यायचे?
सहा आहेत तर तीन पकडायचे आणि दोन पकडायचे, तीन आणि दोन असं पण पकडतात.
हा म्हणजे आता मी एक फेकणार, दोन पकडणार.
हम्म, एकच फेकायचं असतं, दोन थोडे फेकतात. तू दुसऱ्या हातात पकडू शकते पिया.
काय
हे बघ, हे ना, हे हे सोडलं ना की असं करून पकडलेली गोष्ट दुसऱ्या ह्याच्यात ठेवू शकतेस तू.
हो
हा
असं तर मग मी जिंकीनच. नाही नाही हे मम्मा काय ते हाय ह्याच्यात लागतंय.
चावतंय का?
हा
चल उठूया मग, चावत असेल तर उठूया बाई.
चावतंय म्हणजे ह्याच्यातलं काहीतरी लागतंय.
बघू बरं, किडे वगैरे आहेत का जवळ? मग
नाही बघ, असं केलं की दुखतंय.
काय होतंय,
अरे बघ ना, असं केलं की चरचरतंय, दुखतंय,
काय होतंय काय नक्की तुला? मग राहू देत, दुखतंय असं नाही म्हणू शकत त्याला.
चरचरतंय. आलं दोन तीन आले हातात, आता चार.
हम्म. <laughs>
अरे काय,
चल आता दुसरं काहीतरी खेळते का तिकडे गार्डन?
चल खेळूया.
चल, आता अंधार व्हायला लागलेला आहे. का आला मोबाईल ठेवलेस? हा बरोबर, असंच खाली यायचं, मधून खाली ये. हा हा ये ना, काय नाही होत. अगं खाली बस ना, एक एक पायरी खाली बस. हा हा बरोबर. आणि हात <laughs> अगं हात पकड ना खाली आणि मग खाली हळूच ये. नाही जमणार? जमेल ना. अगं ये ना खाली अशीच, मी हात देते तुला, ये. मी हात देते ना. फोन येतोय वाटतं. तर चला आता मी जरा मार्केटमध्ये जाते आणि केतकी आता तिच्या मैत्रिणींबरोबर गप्पा मारायला चालले. तर आता मी इकडून मार्केटमध्ये आणि केतकी तिच्या मैत्रिणीकडे. तर चला मार्केटमध्ये तर मला नाही वाटत मी शूट करेन, पण आधी पहिले मार्केटमध्ये गेल्यावरती काय काय मला जमते ते मी घेऊन येते, कारण हळूहळू पावलं चालत म्हणजे हळूहळू चालणार आहे मी. तर चला, तर आत्ताच मी मार्केटमध्ये जाऊन आली आणि मार्केटमधून काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. तर मार्केटमधून मी इथे सिमला आणि मटार घेऊन आलेली आहे, कारण केतकीला मी पावभाजी बनवणार आहे, तिला बोलली होती. तर कदाचित उद्या मी पावभाजी बनवेन. फ्लावर, टॅमॅटो संपले होते, टॅमॅटो आणले, कांदे आणले आणि याच्यामध्ये कोथिंबीर आणि वांगी आणलेली आणि पपई आणलेली आहे. तर एवढं साहित्य आणलेलं आहे. आता बघू उद्या मला पावभाजी बनवायची आहे. तर आता मी किचनमध्ये आलेले आहे आणि आता मी कणिक मळून घेते. अ, सकाळी फ्लावरची रस्सा भाजी केली होती, तर ती अजून, अ, शिल्लक आहे. तर इथे तुम्ही बघू शकता फ्लावरची रस्सा भाजी आहे, त्यामुळे आता भाजी काही बनवणार नाही आहे मी. कणिक मळते आणि चपात्या लाटून घेते. आणि केतकीची उद्यापासून स्कूल सुरू होणार आहे, त्यामुळे, अ, तिला मी गोड शेंगदाण्याच्या, अ, पोळ्या करणार आहे. तर आता त्याच्यासाठी बाजूला शेंगदाणेसुद्धा भाजते मी. तर आता इथे मी शेंगदाणे भाजायला घेतलेले आहे. आधी शेंगदाणे भाजून घेते, म्हणजे छान क्रंची होतील आणि मग नंतर मी कणिक मळून घेईन. शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. तर इथे मी आता कणिकसुद्धा मळून घेतलेली आहे आणि आता मी चपात्या लाटते. म्हणजे चपाती आणि, अ, शेंगदाण्याची गूळ शेंगदाण्याची पोळी पण करणार आहे, कारण, अ, केतकी उद्यापासून स्कूलला जाणार आहे, तर तिला शेंगदाण्याची गूळ पोळी खायची आहे, तर आजच करून ठेवते, म्हणजे सकाळी काही गडबड होणार नाही.
माझा स्वयंपाक तयार आहे.
चला,
वेदांसाठी पनीर पराठा आणि आमच्यासाठी चपात्या बनवलेल्या आहेत. शेंगदाणा गुळ पोळी केलेली आहे केतकीच्या डब्यासाठी.
तर आताच महेश सुद्धा ऑफिसमधून आलेले आहेत, तर आता आम्ही सगळे जेवणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.